दिनांक दहा रोजी रविशंकर मार्ग महादेव पार्क सोसायटी इथे एका इस्मानं चाकूनं वार करून तसंच फायर करून एका इस्मास जखमी केलं होतं. सदर मारेकऱ्यास पकडून ठेवलं आहे असं कळवलं असता उपनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी तसंच अंमलदार हे घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी एक इसम रक्तबंबाळ स्थितीत मयत अवस्थेत दिसून आला. महादेव पार्क सोसायटी इथं राहणारे चेतन गडे हा त्या ठिकाणी उपस्थित होता. त्यानं कळवले की सदर इसम हा त्याचा भाऊ कुंदन गडे यास रिव्हॉल्वर व चाकूनं वार करीत असताना दिसून आल्यानं आम्ही दोघांनी त्यास पकडून हाताच्या बुक्क्यांनी मारून तो जमिनीवर कोसळलाय अशी हकीकत कळवल्यानं चेतन गडे यास ताब्यात घेण्यात आलाय. त्यानंतर सदर इसमांची ओळख पटवणे कामी त्याच्या हातावर गोंदलेल्या अमोल पोपटराव काटे पाटील या नावाचा आधार घेऊन त्याची ओळख पटल्यानं त्याचा मेवना संदीप वराडे यानं कळवले की कुंदन गडे याचं मयत अमोल काटे याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते व त्याचा त्याला प्रचंड मनस्ताप असल्यानं हा कुंदन गडे यास समजावण्यासाठी महादेव सोसायटी इथे आला असता चेतन गडे तसंच कुंदन गडे यांनी त्यास हेल्मेटच्या साहाय्यानं तोंडावर डोक्यावर जोरानं मारून जीवे ठार मारलाय. अशी उपनगर पोलीस स्टेशन इथे दिलेल्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यात आरोपी चेतन गडे यास अटक करण्यात आली, तर कुंदन गडे याच्यावर अपोलो हॉस्पिटल इथं उपचार सुरू असून त्याच्या जबाबावरून तीनशे सात यासह आर्म ॲक्ट कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. कुंदन गडे याच्या मैताची पत्नी हिच्यासोबत अनैतिक संबंध होते. त्याचा जाब विचारण्यासाठी मयत हा घटनास्थळी महादेव पार्क सोसायटीच्या पार्किंगमध्ये आवारात थांबलेला होता. कुंदन गडे हा पार्किंग परिसरात येताच गुन्ह्यातील मैतानं कुंदन गडे याच्यावर त्याच्याकडील पिस्तूलने फायर केला. त्याचा नेम चुकल्यानं आरोपी कुंदन गडे तसंच मयत यांच्यात झटापटी होऊन कुंदन गडेचा भाऊ चेतन हा त्यांच्या मदतीला आला व दोघांनी मिळून त्या जमिनीवर आडवा पाडून जीवे ठार मारलं.
काल उपनगर पोलीस स्टेशनवरती डायल वन वन टूवरती कॉल आला होता. साधारणतः रात्री नऊच्या दरम्यानची घटना आहे की एक इसम हातामध्ये बंदूक आणि चाकू घेऊन एका व्यक्तीला मारत आहे. त्या अनुषंगाने आमची डायल वन वन टूची टीम घटनास्थळी पोहोचली. त्या ठिकाणी एक व्यक्ती मयत स्थितीमध्ये बसला हो दिसला आणि एका व्यक्तीला पब्लिकने या ठिकाणी पकडून ठेवलं होतं. त्या व्यक्तीकडे अधिक चौकशी केली असता त्यानं त्याचं स्वतःचं नाव चेतन घडे असं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की त्याचा भाऊ कुंदन घडे आणि चेतन घडे या दोघांनी मिळून त्या मयत व्यक्तीला मारहाण केलेली आहे. मारहाणीमध्ये तो खाली पडलेला आहे आणि त्या ठिकाणी तो जखमी होऊन मयत झालेला आहे. त्यानंतर त्या मयताची ओळख पटवण्यात आली. मयताचं नाव हे अमोल पोपटराव काटे पाटील असं या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. हा गुन्हा घडल्यानुसार आम्ही तीनशे दोन आणि चौतीस या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा नेमका कशामुळे घडला, काय घडला ह्याचा अधिक तपास करत असताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ह्यातला आरोपी नंबर एक कुंदन अरविंद घडे याला देखील चाकूने वार झालेला आहे, तर तो हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ॲडमिट आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता अशी माहिती ह्या ठिकाणी समोर आलेली आहे की मयत अमोल काटे पाटील आणि कुंदन घडे मयत अमोल अमोल काटे पाटील याची पत्नी आणि कुंदन घडे याचे अनैत अनैतिक संबंध एकमेकांबरोबर होते आणि त्या संबंधांचा जाब विचारण्यासाठी मयत त्या ठिकाणी गेला होता. मयत त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या हातामध्ये वेपन होतं, त्यांनी वेपननी फायर पण केल्याचं लक्षात आलेलं आहे आणि ते मिस झालेलं आहे. आणि ते मिस झाल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे असणाऱ्या चाकूच्या सहाय्याने देखील कुंदन घडे याला मारहाण केलेली समोर लक्षात आलेली आहे. या अशा पद्धतीने घटना घडलेली आहे आणि ही घटला घडल्यानुसार उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. एक गुन्हा तीनशे दोन चौतीस याप्रमाणे दाखल झालेला आहे आणि एक गुन्हा जो आहे तो तीनशे सात तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट या अनुषंगाने दाखल झालेला आहे. आरोप गुन्ह्यातील जे आरोपी आहेत ते या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि गुन्ह्यात वापरलेले जे वेपन आहेत ते देखील या ठिकाणी ताब्यात आलेले आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण चौधरी, मिलिंद बागुल हे करीत आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य.